कबनूर इथं विश्वकर विश्वकर्मा जयंती पारंपरिक पद्धतीनं धार्मिक वातावरणात मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली. सकाळी आठ वाजता अर्जुन सुतार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. समाजाच्या विविध मान्यवरांच्या हस्ते फोटोपूजन व होमहवन करण्यात आलं. त्यानंतर प्रकाश आवाडे यांच्या आमदार फंडातून बांधण्यात आलेल्या नरसोबा मंदिर लोकार्पण सोहळा सुरेश हळवणकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन पी एम पाटील, पंचगंगेचे संचालक प्रमोद पाटील, सरपंच सुलोचना कट्टी, उपसरपंच सुधीर लिगाडे, मधुकर मणेरे, सौ विजया पाटील, सुधाकरराव मणेरे, पापालाल संधी यांच्या यांच्या उपस्थित यांच्या उपस्थितीत करण्यात आला. सदरवेळी मारुती बोडके यांच्या हस्ते महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी विश्वकर्मा जयंती समितीचे अध्यक्ष सचिन सुतार, उपाध्यक्ष अंकुश सुतार, अनिल सुतार, शंकर सुतार, सागर सुतार, दीपक सुतार, सुनील सुतार, रवी सुतार, संजय सुतार, देवराज सुतार, शीतल सुतार, महेश कांबळे, जयकुमार काडाप्पा, ग्रामपंचायत सदस्य वैशाली कदम, अर्चना पाटील, रोहिणी स्वामी, स्वाती काडाप्पा, निलेश पाटील, भैया जाधव, सुनील काडाप्पा तसेच इचलकरंजी व हातकणंगले तालुक्यातील सुतार बांधव आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.